नमस्कार, पुन्हा एकदा गावाकडच्या गोष्टी या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून बहे रामलिंग बेटावरील हे विहंगम असं दृश्य आहे. पाहू शकताय की या हा जो पूल आहे हा कारखान्यावरती, कृष्णा कारखान्यावरती जाणारा हा पूल आहे इस्लामपूर मार्गे. आणि या पुलाच्या अगदी काठोकाठ हे पाणी आता आलेलं आहे. कोयना धरणातून थोडासा विसर्ग केल्यामुळं हे पाणी आता मोठ्या प्रमाणात आणि वर कोकणामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आहे. हा इकडला भाग आहे, हे तांबव तांबव शिव तांबव्याची शिव आहे. हा हा तांबवेच्या परिसरातला मी भाग तुम्हाला दाखवतोय. मोठ्या प्रमाणामध्ये पाणी वेगानं चाललेलं आहे. आपण आता पलीकडचा भाग बघूया. आता मी तुम्हाला पूल दाखवतोय. हा तांब्याकडचा भाग आहे आणि हे आहे आपलं रामलिंग बेट. मोठ्या प्रमाणामध्ये हे पाणी आहे बघा. हे जे मी दाखवतो हे रामलिंग मंदिर आहे. आज तारीख आहे तेवीस सात दोन हजार चोवीसचं हे दृश्य आहे. हा आहे पूल. गती आहे पाण्याला सध्या. वैशिष्ट्य आहे, कितीही मोठा पूर आला तरी या रामलिंग मंदिर जे आहे त्या मंदिराला अजिबात पाणी स्पर्श करत नाही. पाऊस येतोय आणि पावसाच्या लगेच तुम्हाला दिसतंय आभाळ.